महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा जन्मदिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करून त्यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा देत आहेत. अशाच प्रकारे आपल्या कुरुंदा येथील सकल मराठा समाजाच्या वतीने सामाजिक उपक्रम राबवून मनोजदादा जरांगे पाटील यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा देतात. आता आपल्यासोबत कुरुंदा येथील सकल मराठा समाजाचे जे ज्यांनी सामाजिक उपक्रम जे आयोजित केले असे आयोजक आहेत. कोणकोणते आपण सामाजिक उपक्रम राबवून मनोजदादा जरांगे पाटील यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा देत आहेत?
खरं तर सर्वप्रथम आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना आम्ही वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर तमाम समाज बांधवांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. आम्ही सन्माननीय मनोजदादा जरांगे यांचा वाढदिवस साजरा करत असताना वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांनी आम्ही हा वाढदिवस साजरा करतो आहे. आज कुरुंदा गावामध्ये हजारो झाडं लावण्याचा उपक्रम सुद्धा चालू आहे. 2000 झाडं लावून या ठिकाणी मनोजदादा जरांगे या पाटलांचा वाढदिवस साजरा होत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी रक्तदान शिबिर घेऊन आम्ही या ठिकाणी हा वाढदिवस दादांचा मोठ्या उल्हासामध्ये, उत्साहामध्ये साजरा करतो आहोत. कारण या समाजामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचारांचा वारसा घेऊन न्यायिक हक्क मागण्यांसाठी लढणारे मनोजदादा जरांगे यांचा वाढदिवस आम्ही त्याच विचारानं प्रेरित होऊन या रक्ताचा थेंब थेंब हा समाजाच्या 18 पगड जातीच्या सगळ्या गरजवंतांपर्यंत या रक्ताच्या थेंबापर्यंत थेंबामधून रक्ताचं नातं निर्माण करण्याचा हा संकल्प कुरुंदावासियांच्या माध्यमातून आदरणीय जरांगे पाटलांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही करतो आहोत. आज पाहत असाल शेकडो तरुण स्वयंस्फूर्तीनं आणि या ठिकाणी आज महाराष्ट्रानं आदर्श घ्यावा, महाराष्ट्रानं विचार करावा अशी गोष्ट घडते आहे. कुरुंद्यामध्ये 18 पगड जाती धर्माचे लोक या ठिकाणी येऊन रक्तदान करत आहेत. शिवशाहू फुले विचारांचा जागर खऱ्या अर्थानं मनोजदादा जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या निमित्तानं असेल आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं कुरुंदा या गावामध्ये आम्ही हा करतो आहोत. 18 पगड जातीची सगळे समाज बांधव या ठिकाणी रक्तदान करतायत. महिला सुद्धा या ठिकाणी रक्तदान करताना आपण पाहत असाल. या सगळ्या या उपक्रमाच्या माध्यमातून, अभिनव उपक्रमांच्या माध्यमातून आम्ही मनोजदादा जरांगे पाटलांचा वाढदिवस हा वेगळ्या उत्साहामध्ये, उल्हासामध्ये आणि आनंदामध्ये करतो आहोत. आणि 18 पगड जातीच्या सगळ्या समाज बांधवांना एक विश्वास पटलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये गरजवंत गोरगरीब पीडितांचा, शोषणकर्त्यांचा जर कैवारी कोणी असेल तर पुढच्या काळामध्ये तर तो मनोजदादा जरांगे पाटील असेल. म्हणून 18 पगड जातीची सगळी सगळी मंडळी मनोजदादा जरांगे पाटलांच्या या वाढदिवसाच्या उपक्रमामध्ये सहभागी आहेत. या निमित्ताने आम्हाला आवर्जून नमूद करावंसं वाटतं.
धन्यवाद.
या ठिकाणी ज्यांनी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जेव्हापासून हे जो मराठा आरक्षणाचा लढा चालू झाला, त्या लढ्याला सतत कुरुंदा येथील सकल मराठा समाजाचं त्यांना पाठिंबा आहे. आणि अशाच प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आगळं वेगळं एक त्यांनी उपोषण केलं होतं, ते म्हणजे स्मशानभूमीमध्ये आमरण उपोषण. आणि त्याच आमरण उपोषणामधले काही उपोषणकर्ते सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. काय कशा प्रकारे आपण मनोजदादा जरांगे यांना शुभेच्छा देतो?
निश्चितच हा ऑगस्टचा महिना क्रांतीवीरांचा महिना आहे. आज सन्मान्य संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं कुरुंदा नगरीचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. या आंदोलनामध्ये अंतरवाली सराटीच्या नंतर कुरुंद्यामध्ये सगळ्यात उत्कृष्ट प्रकारचं आंदोलन झालं. मग ते स्मशानभूमीतला आमरण उपोषणाचं आंदोलन असेल, महाराष्ट्रातला मोठा सगळ्या ट्रॅक्टर मोर्चा असेल आणि एका समाज पुरुषाचं, एका क्रांती पुरुषाचा जन्मदिवस साजरा करत असताना काहीतरी सामाजिक उपक्रम आपण केले पाहिजे या उद्देशानं आम्ही आज कुरुंदा नगरीमध्ये जवळपास 200-300 बाटल्या रक्तदान या ठिकाणी तरुण पिढीनं केलेलं आहे. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे या रक्तदान शिबिरामध्ये केवळ मराठा नाही तर आमचे मातंग बांधव असतील, आमचे बौद्ध बांधव असतील, आमचे मुस्लिम बांधव असतील, आमचे लिंगायत बांधव असतील, आमच्या ओबीसी समाजातील सर्व घटक असतील, शिवशाहू फुले आंबेडकरांना मानणाऱ्या सर्व चळवळीतले पदाधिकारी असतील, सर्वांनी यात हिरिरीनं भाग घेतला आणि त्यांनी सर्वांनी एक सांगितलं की मनोजदादा जरांगे पाटील हे बहुजनांचे नेते आहेत, वंचितांचे नेते आहेत आणि ते जर न्यायासाठी लढत असेल तर निश्चितच त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं झाडं लावणं असेल, रक्तदान करणं असेल, अशा वेगवेगळ्या सामाजिक उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवत आहोत.
नक्कीच कुरुंदा येथील सकल मराठा समाज हे जे त्याच्यामध्ये तरुण असतील किंवा ज्येष्ठ सुद्धा या उपक्रमामध्ये सहभागी आहेत. मनोजदादा जरांगे पाटील यांचा आज जन्मदिवस आहे आणि अतिशय सामाजिक उपक्रम राबवून या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने हे त्यांना शुभेच्छा आहे. आपणही यामध्ये सहभागी आहेत, काय सांगणार?
जरांगे पाटलाच्या जन्मदिनाबद्दल हा कार्यक्रम जो रक्तदान शिबिर ठेवला अतिशय आनंदाचा, अतिशय चांगल्या प्रकारचा आहे. काही माणसं स्वतःच रक्त देऊन किंवा स्वतःच पूर्ण आयुष्य येथून माणसाला जगवतात आणि माणसाला वाढवतात आणि माणसाला माणुसकी शिकवतात. काही माणसं काय करतात की स्वतःला लोकांना मारतात आणि मारून स्वतः जगतात. ही अतिशय प्रथा वाईट आहे. आज जे देशामध्ये चालू घटना, जास्तीत जास्त एकमेकाला द्वेष करणं, एकमेकाच्या विरोधात वागणं, सरकारनं जास्तीत जास्त वाटोळ करणं, सरकार हा कोणत्या प्रकारचं, आम्ही जर टीव्हीवर कोणत्या बातम्या ऐकल्या कधीही माणुसकीच्या बातम्या ऐकत नाही. वादाशिवाय झगड्याशिवाय कोणी विकासाची गोष्टच नाही. म्हणून असे माणसं एक क्रांतिकारी माणसं होऊन जात असतात. या माणसानं स्वतः जीवन पूर्ण अर्पण समाजासाठी केलं आणि काही माणसं लोक मारून जगतात. म्हणून यांचा आम्ही आदर्श बाळगतो, यांना मी अतिशय आदर्श म्हणून समजतो.
या ठिकाणी दुसरे काही ज्येष्ठ नागरिक आहेत, कशा प्रकारे आपण शुभेच्छा देणार?
सर्वप्रथम खरोखरच संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना आजच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या कुरुंदा नगरीमध्ये भव्य दिव्य असा हा वाढदिवस आम्ही वृक्षारोपण, त्याचबरोबर रक्तदान शिबिर, जीवनदान, रक्तदान या प्रकारचं रक्तदान या ठिकाणी करून याचा वाढदिवस आम्ही साजरा करत आहोत. आणि मनोजदादांची जी शिकवण आहे की वंचिताला, बहुजनांना, जे काही गोरगरीब आहेत त्यांना खरोखरच काहीतरी शासनाकडून मिळायला पाहिजे. आणि त्याच दृष्टिकोनातून मराठा समाजामधील जे वंचित आहेत, मराठा समाजामध्ये आहेत पण त्यांचा विचार न करता जे वंचित लोक आहेत, जे मोलमजुरी करतात, त्यांच्यासाठी खरोखरच त्यांना आपला हा हक्काचा वाटा द्यायला पाहिजे. यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी जीवाचं रान केलं आणि त्यासाठी हे कार्य करत आहेत. त्यासाठी त्या आमच्या लिंगायत समाजाच्या वतीनं सुद्धा त्यांच्या आजच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मी स्वतः लिंगायत असून खरोखरच मनोज जरांगे पाटलांना जे समाजासाठी करत आहेत त्यासाठी पुन्हा एकदा आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. बघितलं, या ठिकाणी कुरुंदा या ठिकाणी आज मनोजदादा जरांगे पाटील यांचा जन्मदिवस अतिशय सामाजिक उपक्रम राबवून साजरा केला जात आहे आणि या सामाजिक उपक्रमामध्ये 18 पगड जातीचे सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी येऊन स्वतः मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जन्मदिनानिमित्त रक्तदान देत आहेत. आणि अतिशय सकल मराठा समाज कुरुंदा यांच्या वतीने सुरुवातीपासून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रत्येक आंदोलनाला जाहीर पाठिंबा आहे. या ठिकाणी आगळी वेगळी आंदोलन सुद्धा करण्यात आले आणि त्याच नंतर आज मनोजदादा जरांगे पाटील यांना सामाजिक उपक्रम राबवून सकल मराठा समाज कुरुंदा यांच्या वतीने शुभेच्छाही देण्यात आलेल्या आहेत. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज इंगळे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.